काल पुण्यातील येरवडा येथील शास्त्रीनगर चौकामध्ये एका बड्या बापाच्या बिघडेल लेकानं आपली निळ्या रंगाची B M W car रस्त्याच्या मधोमध उभी केली. त्यानंतर कारमधून उतरून लघुशंका केल्याचा किळसवाणा प्रकार घडला. या प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पुणेकरांबरोबरच नेत्यांनी सुद्धा यावरती संताप व्यक्त केला आणि शेवटी या तरुणांवरती गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेण्यात आलाय. gaurav ahuja आणि त्याचा मित्र भाग्येश अग्रवाल असं त्या दोघा तरुणांची नावं आहेत. काल रात्रीच्या सुमारास त्या दोघांना सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. अटकेच्या आधी gaurav ahuja पुण्यातून गायब झालेला होता, मात्र त्यानं त्याचा माफी मागतानाचा व्हिडिओ शेअर केलाय. गायब राहून माफी मागितली पण पोलीस स्टेशनला हजर झाला नाही. उलट त्याने आठ तासांचा वेळ मागितला. gaurav ahuja हा केवळ श्रीमंत घरातून येणारा नाहीये, तर त्याच्या आणि त्याच्या वडिलांची भयानक अशी क्राईम हिस्ट्री असून आहुजा बापलेक हे जुगाराच्या धंद्यात ऍक्टिव्ह आहेत. आधीच गेल्या काही दिवसांमध्ये पुणे शहर परिसरातील कायदा सुव्यवस्थेचे वाभाडे निघत आहेत. त्यात आता काल ताब्यात घेतलेल्या भाग्येश अग्रवालला रात्री पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्या काही मित्रांनी त्याला खाण्यासाठी एका बॉक्समध्ये पार्सल मागवलेलं होतं, अशी धक्कादायक माहिती सुद्धा आता समोर आली आहे. काल या प्रकरणात नेमकं काय काय घडलंय, gaurav ahuja आणि त्याच्या वडिलांची क्राईम हिस्ट्री नेमकी कशी राहिली आहे, या सगळ्याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. आरोपी gaurav ahuja आणि त्याच्या वडिलांचं पुण्याच्या स्वारगेट भागामध्ये क्रीम अँड किचन या नावाचं हॉटेल आहे. असं म्हणतात की जुगाराच्या पैशातून या आहुजा बापलेकांनी हॉटेलच्या व्यवसायात गुंतवणूक केली आहे. याशिवाय पोकर गेम, क्रिकेट सामन्यांचे बेटिंग घेणे आणि मटक्याचा व्यवसाय चालवणे अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे जुगाराशी संबंधित धंदे आहुजा बापलेक करत आलेत असं पोलिसांच्या तपासातून आता समोर आलंय. याआधी फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन पोलीस निरीक्षक रजनीश निर्मल यांच्या पथकाने क्रिकेट बेटिंगच्या गुन्ह्यामध्ये गौरवला अटक केलेली होती. त्यावेळी gaurav ahuja हा केवळ वीस वर्षांचा होता आणि तरी देखील क्रिकेटवर बेटिंग घेणाऱ्या टोळीचा तो सदस्य होता. असं म्हणतात की पुण्यातील गँगस्टर सचिन पोटेच्या नेतृत्वात ही टोळी क्रिकेट सामन्यांवर बेटिंग घ्यायची, ज्यामध्ये कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणांना ही टोळी बेटिंगच्या सापळ्यात ओढायची. पुढे या बेटिंगच्या व्यसनामुळे त्यातले अनेक कॉलेज तरुण हे कर्जबाजारी सुद्धा झालेले होते. मग कर्ज फेडण्यासाठी या टोळीने त्या कॉलेज तरुणांना स्वतःच्याच घरात चोरी करायला भाग पाडायचं. यात ज्यांनी चोरी करून पैसे दिले त्यांचं ठीक, पण ज्यांनी या टोळीचे पैसे चुकवले नाहीत अशांचं ते अपहरण करायचे आणि मग त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे. याच प्रकरणातील एका विद्यार्थ्याच्या तक्रारीनंतर ही माहिती आता पुढे आलेली आहे, ज्यामुळे आता या आहुजा बापलेकांचे पाय आणखी खोलात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. सध्या या प्रकरणातील गौरव आहुजाला दारूचं व्यसन तर आहेच, यासोबतच तो आणखी कोणती नशा करतो का याचाही तपास आता पोलीस करत आहेत. gaurav ahuja यानं पहिल्यांदाच असं कृत्य केलंय असं नाहीये.
तर तो एक सवयीचा गुन्हेगार असून ज्याला कायदा माहीत आहे. याशिवाय कायदेशीर पळवाटा कशा वापरायच्या आणि अटक कशी टाळायची हे सुद्धा त्या गौरव आहुजाला माहीत आहे, असं मत आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्यक्त केलंय. आणि त्यामुळेच तो त्याचं ते किळसवाणं कृत्य करून फरार झालेला होता असा संशय व्यक्त केला जातोय. गौरव याने शास्त्रीनगर चौकामध्ये लघुशंका करून अश्लील कृत्य केल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळच्या वेळी दोन व्हिडिओ शेअर केले. यामध्ये गौरवने हात जोडून पुणेकरांची आणि सर्वांची माफी मागितली, पण पुणे शहराच्या आसपास राहून त्याने पोलीस स्टेशनला हजर होण्यासाठी आठ तासांचा वेळ मागितलेला होता. आपलं अश्लील कृत्य आणि चूक कबूल केली आणि तरी सुद्धा पोलिसांसमोर हजर होण्यासाठी वेळ मागत असल्यामुळे आता त्याच्याबाबत वेगवेगळे संशय व्यक्त केले जाऊ लागले. मुळात एखाद्या दारुड्या आरोपीला जेव्हा पोलीस ताब्यात घेतात तेव्हा त्याची वैद्यकीय चाचणी केली जाते. त्याच्या रक्तामध्ये किंवा लघवीमध्ये दारूचं प्रमाण किती होतं हे त्या चाचणीवरून सिद्ध होतं. दारू पिल्यानंतर तशी ती बहात्तर तासांपर्यंत शरीरात राहते. दारू शरीरात किती वेळ राहते हे दारूचं प्रमाण, गुणवत्ता आणि पिण्याची पद्धत यावरती अवलंबून असते. चाचणीनुसारही त्याची वेळ बदलते. म्हणजे रक्त तपासणीत दारूचं प्रमाण सहा तासांपर्यंत राहतं, श्वासोच्छवासाच्या तपासणीत बारा ते चोवीस तास, लघवीच्या चाचणीमध्ये बहात्तर तास, लाळेच्या चाचणीमध्ये बारा ते चोवीस तास दारूचं प्रमाण समजतं. याची गौरवला कल्पना होती आणि म्हणूनच त्याने आठ तासांचा वेळ मागितला असाही संशय व्यक्त केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शास्त्रीनगर चौकामध्ये जेव्हा हा सगळा प्रकार घडला त्याच्या आधी तो पहाटेपर्यंत बॅस्टिन पब मध्ये पार्टी करत होता. त्यानंतर जेव्हा तिथून तो बाहेर पडला आणि त्याच वेळी त्यानं हे किळसवाणं कृत्य केलंय. gaurav ahuja हा जवळपास दहा ते बारा तासांनी पोलिसांना शरण गेलेला आहे. शिवाय त्याने मीडियाला दिलेल्या मुलाखतीमध्ये एक व्हिडिओ शेअर करून माफी मागितली. यात तो शिंदे साहेबांची माफी मागत आहे. आता हे शिंदे साहेब नेमके कोण असा सवाल उपस्थित होत असतानाच आहुजा नेमकं साताऱ्यालाच का पोलिसांना शरण गेला असाही सवाल विचारला जाऊ लागलाय. मंडळी, काही महिन्यांपूर्वी पोर्शे कार अपघात प्रकरणी बिल्डर बाळाने जेव्हा मध्यरात्री रस्त्यावरती उत्पात माजवलेला होता तेव्हा त्याला मद्यधुंद असल्यापासून वाचवण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये मागच्या बाजूला बर्गर खायला दिलेला होता. त्याच्या शरीरातील दारू शोषली जाऊन तो दारूच्या अंमलात आहे असा रिपोर्ट येऊ नये म्हणूनच हे सर्व केलं गेलं होतं. तसेच त्यानंतर त्याचे नमुने सुद्धा बदलले गेलेले होते. त्यात या बिल्डर बाळाच्या आईला अटक झालेली होती. अशातच आता या आहुजाला सुद्धा वाचवण्यासाठी आठ तासांपेक्षा जास्त वेळेची शक्कल लढवण्यात आल्याचं बोललं जात आहे. गौरव आहुजावरती जेव्हा गुन्हा दाखल झालेला होता तेव्हा त्याचा मोबाईल बंद होता. मग त्याचा मुलाखत घेणाऱ्यांशी संपर्क कसा झाला? आहुजाने पुण्यात सरेंडर व्हायचं सोडून आठ दहा तासांनी साताऱ्यात का सरेंडर केलं? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा आणि आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.